महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेल्या दोन्ही पक्षांना आपल्या पक्षातील नेत्यांना सावरता सावरता नाकी नऊ येत आहेत. आपल्या नेत्यांकडून वारंवार होणारी वादग्रस्त वक्तव्य, घोटाळे, राडे, जातीपाती धर्माचं राजकारण यामुळे अजितदादा आणि Eknath shinde हे पुरते वैतागले आहेत. विनवणी, इशारा, धमकी असं काहीही करून नेते ऐकेनासे झाले. मागे झालेल्या एका बैठकीमध्ये अजितदादांनी भुजबळांवर नाराजी व्यक्त केली होती आणि आता नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये अजितदादांनी मुस्लिम समाजावर राग काढणाऱ्या संग्राम जगतापांना झापलंय. जाती जमातींवर का बोलता रे, इथं पक्षाची प्रतिमा खराब होतीये अशा सुरामध्ये अजितदादांनी नाव न घेता सर्वांसमोर संग्राम जगतापांना समज दिली. पण जगतापांनी असं काय केलंय, दादा इतके का वैतागतायत आणि वारंवार ताकीद देऊनही सत्ताधारी पक्षातील नेते सारखं असं का बोलतायत, का वागतायत आणि याचा दोष दादा माध्यमांना का देतायत, सगळं पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. राष्ट्रवादी काँग्रेसने मुंबईमध्ये नुकतीच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींची अशी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये अजित पवारांनी आपल्या नेत्यांना मार्गदर्शन केलं. शिवाय यावेळी अजितदादांनी गेल्या काही काळापासून हिंदुत्ववादी भूमिका घेत मुस्लिम समुदायाविषयी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदार संग्राम जगतापांना चांगलंच सुनावलं. जगताप या बैठकीला उपस्थित होतेच, त्यामुळे सगळ्यांसमोरच अजितदादांनी त्यांना सुनावलंय. अशी चर्चा आहे की संग्राम जगतापांना मुस्लिम समाजानं विधानसभेमध्ये मतं दिली नाहीत आणि त्यामुळे आता ते मुस्लिम समाजावर राग काढतायत आणि अशी विधानं करतायत. दरम्यान पक्षांच्या या बैठकीमध्ये पक्षाच्या या बैठकीमध्ये अजित पवारांनी जगतापांचे कान टोचलेत. अजितदादा असं म्हणाले की निवडणुकीमध्ये एखाद्या समुदायानं मत दिलं नाही म्हणून आपण आपल्या पक्षाच्या विचारधारेच्या विरोधामध्ये भूमिका घेत असू तर ते योग्य नाहीये आणि याची पक्ष दखल घेत आहे, याची जाणीव असू द्या, असं अजितदादांकडून जगतापांना सांगण्यात आलंय. प्रत्येक निवडणुकीमध्ये एखादा समाज घटक आपल्या सोबतच राहतो असं काही नाहीये. एका निवडणुकीमध्ये त्यांनी मतं दिली नाहीत म्हणजे ते आपले शत्रूच झाले असा त्याचा अर्थ होत नाही, याचं भान असू द्या, असं सुद्धा अजितदादांनी जगतापांना सांगितलं. पुढे अजितदादा असं म्हणाले की राज्यामध्ये सध्या सामाजिक पातळीवर अनेक घटना घडतायत. अशा वेळी सार्वजनिक जीवनामध्ये आपण एखाद्या समुदायाबद्दल अथवा जाती धर्माबद्दल काय बोलतो यामध्ये याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे, कारण त्याचे परिणाम हे गाव खेड्यामध्ये उमटू शकतात. याची जाणीव सर्वांनीच घेतली पाहिजे आणि जबाबदारीनं नेत्यांनी वागणं आवश्यक आहे, अशी अपेक्षा सुद्धा अजितदादांनी व्यक्त केली.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शेतकऱ्यांची मुलं आहेत, आपला बाज ग्रामीण आहे. एखाद्या विधानाचा पुढचा मागचा संदर्भ न देता माध्यम चुकीचं चित्र रंगवतात, मात्र याचा परिणाम पक्षाच्या प्रतिमेवर होऊ शकतो. त्यामुळे काय बोलतो याचं भान ठेवा. काही जण जाणीवपूर्वक प्रक्षोभक आणि भावना दुखावणारी वक्तव्य करतात, मात्र यापुढे या गोष्टींना मी वेगळ्या प्रकारे घेईन असं म्हणत अजित पवारांनी आता अप्रत्यक्षपणे ही धमकी आपल्या नेत्यांना, लोकप्रतिनिधींना आणि मंत्र्यांना दिली आहे. आपले नेते, आपले मंत्री, आपले लोकप्रतिनिधी काय बोलतात आणि काय वागतात याची पूर्ण कल्पना असून सुद्धा माध्यमं चुकीचं चित्र रंगवतात असं अजितदादा कसं काय बोलतात हाच प्रश्न पडतो. असो, आता आपण पाहूया संग्राम जगतापांची ती वक्तव्य ज्यामुळे अजितदादांना त्यांना झापावं लागलंय. संगमनेर तहसीलच्या घरगाव गावामध्ये झालेल्या रॅलीमध्ये जगताप असं म्हणाले की हिंदू महिलांवर होणाऱ्या शंभर अत्याचारांच्या घटनांमध्ये प्रत्येक आरोपी हा जिहादी असतो. आमच्या समाजामध्ये काही लोक या जिहादींचे खुलेआम समर्थन करतात. शिवाय दिवाळीसारख्या सणाला सुद्धा जगतापांनी सोडलं नाहीये. दिवाळीच्या खरेदीसाठी फक्त हिंदूंच्याच दुकानांमधून खरेदी करा, मुस्लिम दुकाना दुकानांमधून खरेदी करू नका असं आवाहन जगतापांनी केलंय. का दिवाळी मुस्लिम समाजाची नसते? याशिवाय मुस्लिम देशांकडून तेलाची खरेदी बंद करा, हे हिंदू समाजाच्या हितासाठी आवश्यक आहे असं सुद्धा जगताप म्हणतायत. एका पुरोगामी पक्षाचे नेते आणि ते आमदार आहेत, ही फक्त झलक आहे. बरंच काही sangram jagtap हे बोललेले आहेत आणि करतायत सुद्धा. त्यामुळे अजितदादांना हे जर सगळं माहिती असेल तरी सुद्धा ते असं माध्यमांवर कसं काय बोट ठेवतायत हा प्रश्न महत्वाचा आहे. शेतकरी मुलांचा पक्ष असलेल्या राष्ट्रवादीमध्ये शेतकऱ्याला किंमत नाही. कृषी मंत्री रमी खेळतात, माजी कृषी मंत्री घोटाळ्यात अडकतात, नवे कृषी मंत्री पदाचा भार सहन करू शकत नाहीत. आपण शेतकऱ्यांना फक्त मतांसाठी आश्वासन देतो असं खुद्द सहकार मंत्री म्हणतात. पुरोगामी ओळख सांगणारा पक्ष असून सुद्धा अजितदादांचे अनेक मंत्री, लोकप्रतिनिधी आणि बाकीचे नेते जाती पाती धर्माचंच राजकारण करायला लागलेत. उलटसुलट वक्तव्य करतात, मतं दिली नाही म्हणून एखाद्या समाजावर राग काढतात आणि अजितदादा म्हणतात की माध्यमं चुकीचं चित्र रंगवतात. अजितदादा किंवा एकनाथ शिंदेंनी माध्यमांवर दोष दिला तरी आपले नेते, मंत्री आणि आमदार काय करतायत आणि काय वागतायत हे त्यांना चांगलंच माहिती आहे. वारंवार ताकीद देऊनही हे वाचाळवीर आपलं का ऐकत नाहीयेत याचा विचार व्हायला हवा. संविधानिक आणि जबाबदार पदावर बसून केलेली असंवेदनशील विधानं आणि कृती बंद व्हायलाच हवी आणि या हेतूनं काहीतरी उपाय काढले जातील अशी फक्त अपेक्षा आणि त्यासाठीचा आवाज उठवण्याचा प्रयत्न माध्यमं करतात आणि तशी अपेक्षा सर्वसामान्यांना सुद्धा आहे. त्यामुळे अजितदादांनी संग्राम जगतापांना झापलं पण माध्यमांवरही बोट उचललं. या सगळ्या प्रकरणाविषयी, या सगळ्या एकंदर बातमीविषयी तुमचं मत काय आहे, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमच्या भावना काय आहेत त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका.